भारत-पाकिस्तान क्रिकेट सामन्यावरून राजकीय वातावरण तापल्याचं चित्र आहे. आज देशभरातून या सामन्याला विरोध होताना दिसतोय. याच पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने भारत सरकारविरोधात तीव्र आंदोलन छेडले आहे. महाराष्ट्रातील नांदेड शहरातही ठाकरे गटाच्या महिला आघाडीने या सामन्याचा निषेध करत अनोखं आंदोलन केलं आहे. त्यांनी पंतप्रधान कार्यालयाला चक्क कुंकवाच्या पुड्या पाठविल्या आहेत. काय आहे हे प्रकरण आणि या आंदोलनामागे त्यांची काय भूमिका आहे, पाहूया या सविस्तर रिपोर्टमध्ये.
भारत आणि पाकिस्तान यांच्यातील क्रिकेट सामना हा नेहमीच एक मोठा चर्चेचा विषय असतो. मात्र सध्या या सामन्याच्या आयोजनाला देशभरातून विरोध होताना दिसतोय. याच विरोधाची धार नांदेडमध्येही पाहायला मिळाली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महिला आघाडीने नांदेडमधील अण्णाभाऊ साठे चौकात केंद्रीय सरकार विरोधात जोरदार निदर्शने केली. यावेळी महिला कार्यकर्त्यांनी हातात फलक घेऊन आणि घोषणाबाजी करत पाकिस्तान आणि केंद्र सरकारचा निषेध केला. त्यांचा मुख्य आक्षेप हा आहे की पाकिस्तान आपल्या देशात दहशतवाद पसरवत असताना त्यांच्यासोबत क्रिकेट सामने का खेळले जातात? हा सामना म्हणजेच देशाच्या सैनिकांच्या बलिदानाचा अपमान आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. या आंदोलनात एक वेगळाच पवित्रा घेण्यात आला. महिला कार्यकर्त्यांनी पंतप्रधान कार्यालयाला कुंकवाच्या पुड्या पाठविल्या. हातात कुंकवाच्या पुड्या घेऊन त्यांनी केंद्र सरकारला नामर्द सरकार असा टोला लगावला. जोपर्यंत पाकिस्तान दहशतवाद थांबवत नाही तोपर्यंत त्यांच्यासोबत कोणताही संबंध ठेवू नये अशी त्यांची मागणी आहे. या आंदोलनात डॉक्टर निकिता चव्हाण यांच्यासह अनेक महिला पदाधिकारी आणि कार्यकर्त्या मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.
हे जे सरकार आहे हे काय दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत मोदी सरकार? एकीकडं महागाई जास्त कमी, एकीकडं लाडक्या बहिणीची योजना ती बंद, दर 3 महिन्याला 4 महिन्याला पैसे टाकतात आणि ते तोंड पुसल्यासारखे कोपराला गुळ पुसण्याची आदत या मोदी सरकारची आहे. आता हे आम्हाला हे पाकिस्तान बरोबर क्रिकेट नकोच आहे. का बरं? पहलगाम हल्ल्यामध्ये कितीतरी महिलांचं सिंदूर पुसलं गेलं. हां, तर त्यांची बायलेक असती, त्यांचं कोणी असतं, देशाच्या बायलेकी त्यांच्या नाहीत का? हे मोदी सरकारला केव्हा जाग येणार आहे? एक सगळ्या पहलगाम हल्ल्याच्या नंतर सगळा देश हादरला. हे मोदी सरकारना काही दिसत नाही? सत्तेत राहून हे काय खेळ चालू आहे आणि त्यांच्या सत्तेमध्ये आज ते पाकिस्तान बरोबर मॅच घेतात, याचा आम्ही शिवसेनेच्या वतीनं धिक्कार करत आहोत.
ज्या लोकांचे आपल्याला तोंड पाहायचं नाही त्यांच्यासोबत क्रिकेट मॅच ठेवून तुम्ही काय दाखवायचा प्रयत्न करत आहात? तुमच्या म्हणजे झालेली तुम्ही जे चुका करत आहे त्याच्यावर पांघरून टाकायचा हे एक निष्फळ प्रयत्न आहे. खरं म्हटलं तर या क्रिकेटवर तुम्ही बहिष्कार टाकायला पाहिजे होतं, पण ते न करता आज एक क्रिकेट सगळ्यांचं म्हणजे आवडीचं खेळ आहे म्हणून ते एक मनोरंजन म्हणून तुम्ही तिथं हे दाखवता, हे टोटल पूर्णपणे चुकीचं आहे. आणि ज्या पंतप्रधान त्यांना जर महिलांचं होणाऱ्या अत्याचाराकडे त्यांना जर काही वाटत नसेल, मग त्यातल्या पंतप्रधानांना आम्ही हे कुंकूचं पॅकेट आम्ही त्यांना पाठवित आहोत. आणि आजच्या घडीला इथं पहलगाम हल्ला असो की मणिपूरचा अत्याचार असो, हे पूर्ण जगाने पाहिलेला आहे. रस्त्यावर महिलांना निवस्त्र करून जे बलात्कार झालेले आहे त्यावर सुद्धा मलम लावायला आजच्या घडीला मणिपूरला गेले. काय दाखवायचंय? त्यावेळेस कुठे गेले होते पंतप्रधान? मणिपूर पूर्णपणे लढत असताना पंतप्रधान तिथे गेले नाही आणि आजच्या घडीला जातात. अरे, हे किती शर्मेची बाब आहे. आणि म्हणून आम्ही हे कुंकूचं पॅकेट आम्ही त्यांच्या कार्यालयामध्ये पाठवत आहे. असेल तर लावून बसा म्हणा.
क्रिकेटच्या मैदानावरचा संघर्ष आता थेट राजकीय आंदोलनाचा भाग बनलेला दिसतोय. पाकिस्तानसोबतच क्रिकेट खेळाडूवरून देशभरात अनेक ठिकाणी असेच विविध प्रदर्शन होत आहेत. नांदेडमध्येही ठाकरे गटाने कुंकू पाठवून केंद्र सरकारवर निशाणा साधला. या आंदोलनानंतर केंद्र सरकार यावर काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.